नमस्ते. श्री परमज्योति भगवती भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी हिसामित्सु योकोटे, जपानमध्ये राहतो. माझे वारंवार संरक्षण करण्यासाठी, मला मार्गदर्शन करण्यासाठी, आकलन देण्यासाठी धन्यवाद श्री परमज्योति भगवती भगवान. माझी कृतज्ञता भरभरून वाहत आहे. मी कधीच पुरेसे आभार मानू शकणार नाही. रोज माझ्यावर अनुग्रहाचा अमर्याद वर्षाव करत आहात. माझ्या चेतन मनाच्या पलीकडे असलेल्या अचेतन मनावरही अनुग्रहाचा वर्षाव करत आहात, त्यासाठी मी खूप आभारी आहे. भगवत धर्मात येऊन मला बारा वर्ष झाली. इतक्या वर्षात मी जे काही शिकलो त्याचा सारांश सांगावा असे मला वाटत आहे. दोन हजार तेवीस साली मी पाच दिवसाच्या एका कोर्समध्ये भाग घेतला. कोर्स अतिशय अद्भुत होता आणि प्रत्यक्ष श्री भगवानांच्या तोंडून आलेले शब्द व आशीर्वाद म्हणजे माझ्या आयुष्याचा चिरंतन मौल्यवान खजिना आहे. माझ्या आंतरिक विश्वावर शांतीने वर्चस्व प्रस्थापित केले आहे. आंतरिक संवाद अजूनही आहे, पण अधिक तर तो सकारात्मक असतो. माझी नाती चांगली होत आहेत. नाती चांगली होण्याआधी आतमध्ये दोन तीन व्यक्तिमत्व बोलत आहेत असे वाटत होते, पण आता आतील बडबडीचा जास्तीत जास्त भाग निघून गेला आहे आणि कदाचित एकच व्यक्ती मागे उरली आहे. आता शक्ती खर्च करणारा नकारात्मक संवाद आपोआप येत नाही. माझ्या प्रश्नांना स्पष्ट उत्तर दिल्यासारखे वाटते किंवा मला मिळत असलेल्या प्रेरणांमधून मला मार्गदर्शन व प्रस्ताव दिले जात आहेत असे वाटते. माझ्याशी आंतरिक रूपाने बोलत असलेले श्री भगवान आहेत असे मला जाणवत आहे. प्रत्येक प्रसंगात मला विशेष व अचूक मार्गदर्शन दिले गेले आहे. पाच दिवसाच्या कोर्सपासून आजपर्यंत दिवसेंदिवस माझ्या आत कृतज्ञता भरभरून वाहत आहे. आतमध्ये सतत शांती जाणवत आहे. ह्या आंतरिक शांतीचे काही कारण नाही आणि मी त्या शांतीशी संपूर्ण वेळ संबंधित आहे. स्तब्धता व प्रासंगिक शांतता चालू असण्यासारखे आहे. बाहेर चीड येणारा प्रसंग घडला तरी मी शांत राहतो, कशासाठीही तयार असतो. जे काही घडते ते ठीकच आहे असा अढळ विश्वास माझ्या हृदयात असतो. सुरक्षिततेच्या प्रगाढ भावनेने मला घेरून टाकले आहे. श्री परमज्योति भगवती भगवानांसोबत दृढ संबंध असल्याशिवाय चैतन्याची ही अवस्था असणे अशक्य आहे.
मानवतेच्या चैतन्य स्थितीचा स्तर वाढण्यासाठी व जास्तीत जास्त लोकांना अनुग्रह मिळण्यासाठी मी श्री परमज्योति भगवती भगवानांसोबत काम करू शकलो ह्यापेक्षा जास्त आनंद काय असू शकतो. श्री परमज्योति भगवती भगवानांना कोटी कोटी हार्दिक धन्यवाद. खूप धन्यवाद. मला तुमच्या दिव्यचरणी सदैव ठेवण्यासाठी धन्यवाद.